आता त्यांनी त्यांचे सल्ले त्यांच्याकडे ठेवलेले योग्य आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही कधी करत नाही कोणी अर्ज भरला कोणाचा भरला तालुक्यातून कोणी कोणाला अर्ज भरायला लावलं या सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर निर्णय होत असतात तालुक्यामध्ये ज्या लोकांना मागचे पावणे पाच वर्ष त्रास झाला त्यांनी सामूहिकरित्या काही निर्णय घेतला असेल तर त्याला ते मला माहिती नाही पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझा संबंध आहे मला आनंद आहे की त्यांच्याकडून जी अपेक्षा आहे ती ते पूर्ण करतात त्यामुळे त्याच्याकडून मला वेगळी काही अपेक्षा नाही आहे त्यांनी काहीतरी झालं एवढाच तुमचा आत्मविश्वास आहे एवढं कशाला गडबडत आहे तुम्ही जनतेमध्ये जाऊन सांगू राहिलात की एवढं मतटिके एवढं मतदिके मत तर मग एवढे कशाला छोट्या छोट्या गोष्टी एवढं गडबडला पाहिजे एक तर मूळ त्या माझ्या प्रक्रियेशी काही का संबंधच नाही ते त्यांच्या उमेदवाराच्याच तालुक्यामधून त्या ठिकाणी व्यक्ती उभे आहेत तालुक्याच्या निर्णयानुसार तालुक्याला जो झाला पावणे पाच वर्षाचा त्रास आहे त्यामधून तालुक्यानी काही वेगळा निर्णय घेतला असेल तर ते मी कसं त्याच्यामध्ये माझा रोल राहतो आणि तेच म्हणतायत मी बाहेरचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे तर मग आता कशाला चला ज्या सगळ्या गोष्टी मीच करतो असं कसं होईल आता एवढे सदोतीस उमेदवार उभे आहेत मग सदोतीचे सदोतीस मी उभे केले का लोकतांत्रिक प्रक्रिया आहे प्रत्येकाला वाटतं मी खासदार व्हावं त्याच्यामध्ये काय चुक आहे तुमच्या उमेदवाराला नाही वाटलं का मी खासदार झालो पाहिजे आमदारकीचा राजीनामा देऊन ते खासदार व्हायला आलेत जसे त्यांच्या मनामध्ये इच्छा जागी झाली सर्व सामान्य लोक पण आहेत ना ज्यांना या संधीचा लाभ घेता आला पाहिजे ते घेतील त्याच्यामध्ये वाव काय आनंद वाटला पवार साहेबांनी फार महत्वाचा प्रश्न विचारला पद्मश्रींनी पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि पुढचे पन्नास वर्ष पवार कुटुंबियांनी सहकार संपून ते खासगी करून विकत घेतला हा धंदा झालेला आहे आम्ही सहकार जगवला साहेबांनी सहकार संपवला आणि आज जेवढे खासगी सगळे जेवढे खासगी साखर कारखाने ते सगळे माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहेत हीच वास्तविकता या महाराष्ट्रामध्ये आहे आता तो लिलावाला निघाला होता त्यांनी घ्यावा त्यांना रावरीच्या गरीब शेतकऱ्यांचा एवढा कळवळ असेल तर जसे बाकीचे एवढे तुम्ही पंधरा वीस कारखाने विकत घेतले तसं हाय घेऊन टाकावा भाड्याने चालवायला पण भाड्याने चालवायला हिंमत लागते ती तीनदा निविदा जिल्हा बँकेने काढल्या तेव्हा तुम्ही जर पुढे आला नसाल तर तुम्हाला या प्रश्नाबोलाचा अधिकार देखील नाही संदर्भात मी अगोदरही बोललो केंद्र सरकार हा कांदा इतर राज्यांना गरजेनुसार सहकारी महामंडळांच्या माध्यमातून एक्सपोर्ट करू राहिली मागच्या महिन्यात पन्नास हजार टन एक्सपोर्ट झाले या महिन्यात दहा हजार टन यू एला एक्सपोर्ट झाले भूटानला झाले जशा जशा नेबरिंग कंट्रीच्या मागण्या येतील त्या मागण्यानुसार कांदा हा पाठवला जातोय एक्सपोर्ट केला जातोय फक्त फरक एवढाच आहे की त्यामध्ये व्यापारी या प्रक्रियेमध्ये नाहीत फक्त सरकार आणि सरकारी महामंडळ एवढा चर्चा बदल आहे